असून मान्सून महाराष्ट्रात वेळेपूर्वी दाखल होईल अशी सध्या हवामान स्थिती आहे. दक्षिण अंदमान समुद्रात मान्सूनची दाखल होण्याची निर्धारित वेळ 22 मे असते, परंतु या निर्धारित वेळेपूर्वीच काल दिनांक 19 मे रोजी मान्सून दाखल झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात 21 मे रोजी 1002 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील, त्यामुळे वेगाने मान्सून प्रगती करेल. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कमाल तापमान 43 ते 44 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यामुळे हवेच्या आणखी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल. श्रीलंकेवर मान्सून 26 मेच्या दरम्यान दाखल होईल. केरळमध्ये तो 1 जूनपूर्वी, तसेच दक्षिण कोकणात 5 जूनपूर्वी, मुंबईत 10 जूनपूर्वी आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात 12 जूनपूर्वी मान्सूनचं आगमन किंवा दाखल होणं शक्य झालेलं आहे.